सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, इयत्ता आठवीच्या NMMS या परीक्षेची आवेदनपत्र 5 ऑक्टोबर 2024पासून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या वेबसाईटवर भरण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र सादर करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या शाळेचे परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि शाळेची नोंदणी कशी करायची, त्यासाठी काय काय आवश्यक बाबी आहेत, याच्यावर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे संकेतस्थळ आपण गुगल क्रोममधून या ठिकाणी ओपन करून घेतलेलं आहे. या संकेतस्थळावर उजव्या हाताला जर आपण स्क्रोल केलं खाली तर या ठिकाणी NMMS नावाचं एक फोल्डर आपल्याला दिसतं. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी NMMS exam 2024-25 online application नावाचं दुसरं एक फोल्डर आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढची एक विंडो आपल्यासमोर ओपन होते. या विंडोमध्ये डाव्या हाताला स्कूल डॅशबोर्ड, शाळा नोंदणी, शाळा लॉग इन, शाळा लॉग इन सूचना अशा काही फोल्डर्स आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी शाळा नोंदणी या फोल्डरवर आपण क्लिक करून आपल्या शाळेचा नोंदणीसाठीचा फॉर्म आपल्यासमोर ओपन करायचा. त्यासाठी काही इन्स्ट्रक्शन्स आपल्याला या ठिकाणी दिल्या आहेत, त्या तुम्ही वाचू शकतात. बघा, आपल्याला इन्स्ट्रक्शन्स पाहिजे असतील तर ते आपण डाउनलोड करू शकतो, वाचू शकतो. पाहिजे नसतील तर आपण बॅक जाऊ शकतो आणि स्कूल डिटेल्स म्हणजे शाळेचा तपशील या ठिकाणी आपण नोंदवू शकतो. सर्वप्रथम शाळेचा UDISE code आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शाळेचं नाव जर तुम्ही या ठिकाणी UDISE टाकला तर सरळमधून तुमच्या शाळेचं नाव या ठिकाणी ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी स्पष्ट होईल, ते तुम्हाला स्क्रीनवर त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर शाळेचं माध्यम निवडायचं. शाळेचं माध्यम निवडताना बघा उर्दू, हिंदी, इंग्रजी, इंग्लिश, तेलुगू, कॅनडा आणि मराठी अशा प्रकारचे माध्यम आपल्याला दिसतात. बघा, मराठी आपण त्या ठिकाणी निवडू शकतो. त्यानंतर शाळेचा टाईप आपल्याला निवडायचा असेल तर शाळेच्या टाईपमध्ये government, local body, private aided, private unaided म्हणजेच त्या ठिकाणी आपण प्रायव्हेट ॲडेड म्हणजेच खाजगी अनुदानित हा प्रकार निवडू शकतो. शाळा कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे, शाळा ज्या क्षेत्रात आहे त्या शाळेचं क्षेत्र आपल्याला निवडायचं आहे. या ठिकाणी दोन प्रकारचं क्षेत्र, रुरल आणि अर्बन म्हणजेच ग्रामीण आणि शहरी. ग्रामीण भागात असेल तर रुरलवर क्लिक करा आणि शहरी भागात असेल तर अर्बनवर क्लिक करा त्या ठिकाणी. त्यानंतर शाळेचा अभ्यासक्रम, अभ्यासक्रमावर तुम्ही क्लिक केलं तर पुन्हा एकदा तुम्हाला अभ्यासक्रमाची यादी दिसेल, state board, CBSE, ICSE आणि ऑदर. तर आपल्याला स्टेट बोर्ड या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर शाळेचा ईमेल ID, मुख्याध्यापकांचा किंवा NMMS या परीक्षेसाठी कार्यरत असलेल्या नोडल ऑफिसरचा ईमेल ID या ठिकाणी आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर शाळेचा STD code. विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बंधू भगिनींनो, सध्या टेलिफोन कोणी वापरत नाही, पण इथं लाल स्टार आपल्याला दिसतोय म्हणजे कंपल्सरी आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला STD code त्या ठिकाणी टाकायचं. उदाहरणार्थ तुमच्या शहराचा STD code 02586 असेल तर तो या ठिकाणी नमूद करायचा. टेलिफोन 8 अंकी टेलिफोन नंबर या ठिकाणी आपल्याला नमूद करायचा आहे. हॉस्टेल फॅसिलिटी, वसतिगृह सुविधा, तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, हॉस्टेल फॅसिलिटी तुमच्याकडे असेल तर तुमचे विद्यार्थी NMMS या परीक्षेसाठी पात्र आहेत की नाही आहेत पहिले याची खात्री करा आणि मग हॉस्टेल फॅसिलिटीवर येस क्लिक करा, अन्यथा नोवर क्लिक करा. त्यानंतर शाळेचा पत्ता आणि शाळेचा योग्य असा तपशील या ठिकाणी आपल्याला नोंदवायचा आहे. शाळेचा पत्ता नोंदवताना शाळा कोणत्या गावात आहे त्या गावाचं नाव, शाळेच्या क्षेत्रात असलेली गल्ली, इमारत, ओळखचिन्ह, त्याचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे, टाईप करायचं आहे. नसेल तर पुन्हा तुम्ही शाळेच्या गावाचं नाव या ठिकाणी नमूद करू शकतात. रोड किंवा रस्ता, ज्या रस्त्यावर तुमची शाळा असेल, शहरी भाग असेल तर त्या रस्त्याचं, त्या ठिकाणाचं नाव या ठिकाणी नमूद करायचं. योग्य अशी पेठ असेल तर त्या पेठ किंवा त्या ठराविक अशा क्षेत्राचं नाव त्या ठिकाणी नोंद करायचं. आणि हे सगळं काही तुम्हाला उपलब्ध नसेल तर तुमचं गाव, ज्या गावात शाळा आहे त्या गावाचं नाव संपूर्ण ठिकाणी त्या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा गाव, शहर, पोस्ट या ठिकाणी नमूद करायचं आहे, टाईप करायचं आहे. गावाचं नाव टाईप केल्याबरोबर तुम्हाला डिस्ट्रिक्ट या ठिकाणी ॲटोमॅटिकली स्क्रीनवर दिसेल, तालुका येणार आणि पिनकोड पण येऊन जाणार. त्यानंतर प्रिन्सिपल डिटेलमध्ये जायचं आहे आणि मुख्याध्यापक, प्राचार्य यांचा तपशील या ठिकाणी भरायचं. मुख्याध्यापकांचं संपूर्ण नाव, मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांचा स्वतःचा ईमेल ID, कशासाठी सदर ईमेल IDवर लॉग इन ID आणि पासवर्ड पाठविण्यात येणार असून ईमेल ID अचूक नमूद करावा. महत्त्वाची सूचना लक्षात घ्या, या जो ईमेल ID तुम्ही या ठिकाणी टाकणार त्या ईमेल IDवर लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्हाला पाठवण्यात येणार आहे, म्हणून ईमेल ID आणि त्या ठिकाणी जो मोबाईल क्रमांक आहे खाली बघा, हा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी टाईप करायचा. चुकला तर तुम्हाला ईमेल तुमचा युजर ID आणि पासवर्ड मिळवण्यास त्या ठिकाणी अडचण येणार, म्हणून तो नीट योग्य पद्धतीने त्या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे. त्यानंतर पर्यायी संपर्क क्रमांक, जर मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक उपलब्ध नसेल, आउट ऑफ कव्हरेज एरिया असेल तर शाळेतील दुसऱ्या एका शिक्षकाचा संपर्क क्रमांक या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुख्याध्यापक प्राचार्य यांचा फोटो पण स्वाक्षरीसह आणि तो फोटो अपलोड या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण स्कॅन करून आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा आपल्या PCमध्ये तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि तो अपलोड करताना JPEG, JPG किंवा PNG या फाईल स्वरूपात 100 KBच्या आत तो असला पाहिजे. या पद्धतीनं सगळं आपलं माहिती नोंदवून झाल्यानंतर या ठिकाणी हा जो काही बॉक्स दिसतो या बॉक्सवर त्या ठिकाणी क्लिक करायचा आणि प्रिव्ह्यू पाहायचा. प्रिव्ह्यू पाहून झाल्यानंतर मग आपण त्या ठिकाणी फायनल फॉर्म सबमिट करायचा. फायनल फॉर्म सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला 200 रुपयाचं नोंदणी शुल्क भरण्यासाठीच्या एका नवीन वेबसाईटवर त्या ठिकाणी घेऊन जाण्यात येईल. त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या व्हिसा कार्ड, ATM card किंवा ऑनलाईन बँकेच्या मदतीने त्या ठिकाणी 200 रुपये ट्रान्सफर करायचे आहेत आणि आपल्या शाळेचं registration पूर्ण करायचं. शाळेचं registration पूर्ण झाल्याचा, सक्सेसफुली registration झाल्याचा मॅसेज तुम्हाला येईल आणि तुमच्या ईमेल ID किंवा तुमच्या संपर्क मोबाईल क्रमांकावर युजर ID म्हणजेच लॉग इन ID आणि पासवर्ड त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. तो लॉग इन ID आणि पासवर्डचा वापर करून तुम्ही तुमच्या शाळेचं पुन्हा लॉग इन करू शकतात आणि लॉग इन झाल्यानंतर तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र त्या ठिकाणी तुम्ही सादर करू शकतात. आवेदनपत्र कशी भरायची, त्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट, कोणती कोणती माहिती आवश्यक आहे याबद्दलची माहिती असलेला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला ऑलरेडी उपलब्ध आहेत आणि पुन्हा तुम्हाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुन्हा मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येणार की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं आवेदनपत्र भरण्यासाठी कोणती माहिती आवश्यक असते, कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक असतात आणि कशा प्रकारे तो फॉर्म भरायचे याचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी मी त्या ठिकाणी अपलोड करणार आहे. आज या ठिकाणी एवढंच आपण बघूया, थांबूया. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि इतर मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांनासुद्धा त्या ठिकाणी सबमिट करा, शेअर करा, त्यांचाही त्या ठिकाणी फायदा होईल, हेच आपलं उद्देश आहे. Okay, bye.